बांदा दोडामार्ग राज्यमार्गांवरील पानवळ येथील मोरीवर सुमारे सहा मीटर खोल असे भगदाड पडल्याने या ठिकाणी अपघाताची भीती व्यक्त होत आहे. बांदा दोडामार्ग मार्गावर मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असते. अवजड वाहतूकही नेहमी सुरू आहे. पानवळ येथील मोरीवर पावसाळ्यात नेहमीच पाणी साचलेले असते. नुकत्याच झालेल्या पावसात या ठिकाणी सुमारे गुडघाभर चिखल मिश्रित पाणी सातत्याने असल्याने यातून वाहनधारकांना तारेवरची कसरत करत मार्ग शोधावा लागला होता. दरम्यान याच मोरीवर अगदी मुख्य रस्त्याच्या कडेला सुमारे सहा मीटर खोल विवर पडल्याचे या पाण्याचा निचरा झाल्यानंतर दिसून आले आहे. या विवराच्या अगदी जवळून वाहने जात असल्याने एखाद्या वेळी हे विवर जमिनीत खचून अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या रस्त्याच्या बाजूने अनेक प्रकारचा पाईपलाईन, केबल टाकण्यात आले आहेत, त्यामुळे हा रस्ता पोकळ राहिला आहे. तसेच पाण्याचा निचरा होत नसल्याने या मोरीवर दरवर्षी धोकादायक परिस्थिती निर्माण होत असते. गतवर्षी या मोरीचा एक भाग तर पावसात वाहून जाण्याची घटना घडली होती. आता याच ठिकाणी हे भगदाड पडल्याने वाहनधारक व प्रवासी धास्तावले आहेत. हे विवर पूर्णपणे गोलाकार व पोकळ झाले असून त्यामधून आरपार दिसत आहे. अगदी नाल्याच्या वरच्याच बाजूस हे भगदाड असल्याने कधीही दुर्घटना घडू शकते. कोणतीही मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी हे भगदाड बुजवून रस्ता बिनधोक करावा अशी मागणी होत आहे.